खाली सोडून द्या ना पुढं. तो पण सोडा, हा पण सोडा, दोन्ही. हां, रिलॅक्स. श्वास मोकळा. काय होतंय आता तिकडं? मानेकडे ओढल्यासारखं वाटतंय का?
हे इथलं आहे ना, हे नस अशी ओढल्यासारखं वाटतं.
हां, इकडं ओढून धरल्यासारखं वाटतं का असं?
हो.
ठीक.
लगे कमरेपर्यंत वाटलं.
कमरेपर्यंत मोकळं पडत असेल.
हम्म.
शिरा हलक्या होऊ लागल्या का?
हम्म.
पहिल्यापेक्षा शिरा मोकळ्या मोकळ्या वाटतंय का?
हो.
का त्रास होतोय?
ते असं आवळून घेताना त्रास होतच ना.
त्रास होतोय. बरं, ठीक आहे. लूज सोडा, ढिल्ला. इथं दुखत होतं, इथं मोकळं झालं काही? हे बघ, ह्या साईडला दुखत होतं?
दुखते दुखते.
दुखतंय इथं. लूज. हा, लूज. हां, ओके, ठीक आहे. पहिल्यापेक्षा थोडंफार मोकळं वाटतंय.
हो.
कंबर थोडी ढिल्ली वाटते का?
हो.
बघा, उठून बसा. आरामात आरामात उठून बसा. पॉज करा.
हे मोकळं वाटू लागलं पण मानेचं.
किती मोकळं वाटू राहिलं तिकडं बरोबर?
अशी नव्हती करता येत.
किती मोकळे वाटू राहिली मान?
हो, मान जास्त मोकळी वाटू लागली.
बर.
म्हणजे वाजलं नाही कडकड म्हणजे.
हां, पहिल्यापेक्षा काय वाटतंय आता?
हे मान मोकळी वाटू लागली.
मोकळी वाटून राहिली.
हां.
पहिले मान दुखत होती, आता किती कमी वाटते?
हो.
म्हणजे?